आपणा सर्वांचं शहादा नगरीत स्वागत आहे. मी तुम्हाला घेऊन आली आहे शहादा येथे होणाऱ्या एक एप्रिल ते पाच एप्रिल दरम्यान होणाऱ्या भव्य दिव्य शिवमहापुराण कथास्थळी.
मोहिदे शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. जवळपास दोन अडीचशे एकर जागा आहे. त्या ठिकाणी शंभर एकरमध्ये आपण कथेचं मंडप करतोय, सभामंडप करतोय आणि उर्वरित जागा ही वेगवेगळ्या भागामध्ये चारही दिशांमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था करतोय. एका दिशेला जवळपास तीस तीस चाळीस किंवा पन्नास पन्नास एकर जमीन ही पार्किंगसाठी राहील अशी आपण त्या ठिकाणी व्यवस्था केली. आपण आता सांगितलंय की येताना कडाक्याचं ऊन त्या ठिकाणी असणार आहे आणि जो टायमिंग आहे तो पण एक ते चारचा टायमिंग जो कडाक्याचं ऊन त्या टायमाला असतं, म्हणून शक्यतो त्यांनी लहान मुलांना आणायचं टाळायचं आहे आणि वृद्धांना देखील आणायचं टाळायचं आहे. त्या ठिकाणी आपण पाण्याची व्यवस्था करणारच आहोत, पण तरी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक असणार आहे, म्हणून आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे. चार दिशांनी चारी बाजूने रस्ते आपण त्या ठिकाणी सभामंडपापर्यंत येण्याचे केलेले आहे, म्हणून कुठं गर्दी होण्याची जास्त शक्यता नाही. तरी देखील आपण त्या ठिकाणी आयोजन समितीला जे काही आम्ही आवाहन करतोय प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, त्या आव्हानाला आपण त्या ठिकाणी आमच्या आव्हानाला मान देऊन त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी सहकार्य करावं अशी विनंती करतोय.